हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Humble. हंबलचा मराठीत अर्थ नम्र, विनयशील, लीन, अभिमानी नसलेला, निरहंकारी, दिनवाणे, हलक्या दर्जाचा, कनिष्ठ श्रेणीचा, पामार, दिसायला साधे व सामान्य, नमवणे, गर्वहरण करणे होत आहे. हंबलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Please accept my humble apologies. दुसरा वाक्य आहे, She comes from a humble and underprivileged family. तिसरा वाक्य आहे, He is a very humble person. चौथा आहे, He is a very humble and genuine person.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.